नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे शिवनेरीवर सध्या सुरू असलेल्या शिवजयंती सोहळ्याच्या संदर्भातली. त्या पुढे बातमी आहे, सुरेश धस एका बड्या नेत्याच्या संदर्भामध्ये तक्रार करताना म्हटले ते की फडणवीसांकडे त्याच्याबद्दलची तक्रार करणार आहे. हा नेता कोण आणि का ते तक्रार करणार आहेत याच्याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे, वंचित बहुजन आघाडीच्या एका कार्यकर्त्यानं विधानसभा निवडणुकीमध्ये संध्याकाळी 6 नंतर जे मतदान झालं होतं त्या संदर्भामध्ये एक याचिका दाखल केली होती. या याचिकेवर काल सुनावणी झालेली आहे. सुनावणीत काय घडलं याच्याबद्दलची माहिती आपण या बातमीतनं घेणार आहोत. त्या पुढे बातमी आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची निवड याच्यावरनं राहुल गांधींनी नाराजी व्यक्त केलेली आहे, विरोध केलेला आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये या नियुक्तीच्या संदर्भामध्ये याचिकांवर सुनावणी सुद्धा होणार आहे. तर सगळ्यात आधी शिवनेरीच्या संदर्भामध्ये माहिती घेऊयात. किल्ले शिवनेरीवर आज शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. शिवजयंती साजरी करण्यात येते आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आज 395वी शिवजयंती आहे. तिथं किल्ले शिवनेरी फुलांनी सजवलेला आहे. लाखो शिवभक्त किल्ले शिवनेरीवर पोहोचलेले आहेत. काही जणांनी शिवाजी महाराजांचा वेश परिधान केलेला आहे. पारंपरिक कपड्यांमध्ये पोहोचलेले हे शिवभक्त तिथं वेगवेगळे पद्धतीनं आपली कला सादर करत आहेत. तसंच तिथं सरकारी कार्यक्रमाच्या साठी सुद्धा शिवाजी महाराजांना मुजरा करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा तिथं किल्ले शिवनेरीवर आहेत. सध्या तिथं भाषणं सुरू आहेत. दरम्यान तिथले महत्त्वाचे अपडेट्स आपल्यापर्यंत येतीलच, पण आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे धसांच्या संदर्भामध्ये. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर सुरेश धसांच्या एकंदरीतच भूमिकेसंदर्भामध्ये, धनंजय मुंडेंवर केलेल्या आरोपाच्या संदर्भामध्ये, बीड प्रकरणाच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेल्या आरोपांवरनं, त्यांनी समोर ठेवलेल्या माहितीवरनं त्यांच्यावर संशय व्यक्त करण्यात येत होता. पण प्रामुख्यानं धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीच्या संदर्भामध्ये हा संशय व्यक्त करण्यात येत होता. स्वतः सुरेश धसांनी पुढे येत आपण दोनदा धनंजय मुंडेंची भेट घेतल्याचं म्हटलेलं आहे. दोनदा ही भेट झालेली आहे. एकदा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बंगल्यावर भेट झाल्याचं म्हटलेलं आहे स्वतः सुरेश धसांनी, आणि दुसऱ्यांदा जेव्हा धनंजय मुंडे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं त्यानंतर त्यांच्या तब्येतीची, प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आपण तिथं गेल्याचं सुरेश धसांनी म्हटलेलं आहे. पण त्यातली या भेटींच्या संदर्भामध्ये असलेली गुप्तता हा चर्चेचा विषय राहिला. भेटीच्या मागे महाराष्ट्रामध्ये सौहार्दाचं वातावरण तेव्हाही होतं, आताही आहे. एकमेकांना भेटण्यात काय वावगं आहे असा सवाल प्रत्येक पक्षातले नेते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे या भेटीच्या मध्ये नाही तर ही भेट गुप्त ठेवण्यावरनं सवाल उपस्थित करण्यात आले होते. या भेटीच्या बद्दल कुठल्याही पद्धतीची माहिती समोर न आल्यामुळे सवाल उपस्थित करण्यात आले होते. त्यातली चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बंगल्यावर झालेली जी भेट आहे ती साधारण महिनाभरापूर्वीची आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये 4 ते 4.5 तास भेट झाली असा झालेला उल्लेख याच्यावर सुद्धा सुरेश धसांनी आक्षेप घेतलाय आणि असं म्हटलंय ते म्हणजे की त्यावेळेस ती भेट फक्त 20-25 मिनिटांसाठी झाली होती.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी अशा पद्धतीने 40 ते 45 मिनिटं त्यांच्या तोंडातून ते निघालं असावं असा का उल्लेख केला हे मला माहीत नाही असं सुरेश धसांनी म्हटलेलं आहे. पण त्याचबरोबर त्यांनी आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की अशा पद्धतीनं आपल्याबद्दलच्या बातम्या पसरवल्या जात आहेत, अशा पद्धतीनं आपल्याबद्दलची माहिती जाहीर केली जाते आहे, याच्या मागे कोणाचं तरी षडयंत्र आहे. आणि असं बोलत असताना सुरेश धस यांनी बीडमधल्या नेत्याचं षडयंत्र असल्याचा आरोप केलेला आहे आणि या नेत्याच्या बद्दलची तक्रार ही आपण devendra fadnavis यांच्याकडे करणार आहोत असं सुरेश धसांनी म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये एक गोष्टीचा विचार केला पाहिजे, ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथे 3 आमदार आहेत. या व्यतिरिक्त बीडमध्ये महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक येतात ते म्हणजे धनंजय मुंडे, ज्यांचा अजितदादा आणि devendra fadnavis यांच्याशी संपर्क असतो, किंबहुना ते त्यांच्या या दोन्ही मोठ्या नेत्यांच्या गुड लिस्टमधले नेते आहेत. दुसरे आहेत त्या म्हणजे नमिता मुंदडा, त्या केजच्या आमदार आहेत. नमिता मुंदडा यांच्या संदर्भामध्ये मागच्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर सुरेश धसांनी तसं काही विधान केलं नव्हतं. हां, पण मात्र पंकजा मुंडे यांच्या आणि सुरेश धसांचे जे काही राजकीय संबंध आहेत त्याच्यावर वारंवार चर्चा झालेली आहे. अगदी ते म्हणजे की देवेंद्र फडणवीसांच्या समोर सुद्धा याच्याबद्दल चर्चा एकमेकांवर म्हणजे टिप्पणी करत असताना हे दोन नेते पाहायला मिळाले होते. त्याच्यावरनं संशय थेट जातोय धसांचा त्या नेत्याच्या संदर्भामध्ये केलेल्या उल्लेखाच्या नंतर, ते म्हणजे पंकजा मुंडेंवर. आता पंकजा मुंडेंच्या बद्दलचं नाव तर सुरेश धसांनी घेतलेलं नाहीये, पण बीडचा बडा नेता असं म्हणत त्यांनी केलेला उल्लेख आणि देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करणार असल्यामुळेच भाजप मधल्या नेत्याकडे किंबहुना भाजपचाच हा नेता असून त्याची तक्रार ही devendra fadnavis जे महाराष्ट्राचे भाजपचे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्याकडे धस करणार असल्याचं म्हटलं जातं आणि त्यातनंच पंकजा मुंडे हे ते नाव असू शकतं असा अंदाज बनवण्यात येतोय, अशी चर्चा सध्या सुरू आहे. कारण धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये म्हणजे भेट झाल्यानंतर सुद्धा सुरेश धसांनी त्यांच्यावर आरोप केले, पण त्यांच्या संदर्भामध्ये तक्रार करण्याच्या बद्दलचा कुठलाही उल्लेख तेव्हाही सुरेश धसांनी केला नव्हता. या आपल्याबद्दल कशा पद्धतीचं षडयंत्र रचलं जात आहे, बीडमधनंच एक नेता आपल्याबद्दलचं षडयंत्र रचतो आहे असं म्हणत धसांनी आरोप करत देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करण्याच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. विशेष म्हणजे हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये कशा पद्धतीनं माध्यमांना तिथं पोहोचवलं जातं, कशा पद्धतीनं माध्यमांना या संदर्भातली माहिती दिली जाते असं म्हणत सुरेश धसांनी या नेत्याचं षडयंत्र, या एका मोठ्या नेत्याचं षडयंत्र असल्याचा आरोप केलेला आहे आणि त्यानंतर फडणवीसांकडे तक्रारीबद्दलचा उल्लेख केलेला आहे. अशा पद्धतीने ही गोष्ट सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की सुरेश धसांनी ज्या नेत्याच्या संदर्भामध्ये उल्लेख नाव घेणं टाळलेलं आहे त्या नेत्याच्या संदर्भामध्ये थेट संकेत सुद्धा दिलेले आहेत. बीडचा बडा नेता असं म्हणत केलेला हा उल्लेख आहे.
या सगळ्यामध्ये वारंवार वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे, पण आतापर्यंत जेवढ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे त्या सगळ्यांमध्ये किंवा आरोप करणाऱ्यांमध्ये धसांच्या बाजूनं किंवा धस जसे आरोप करत आहेत तशाच पद्धतीचे आरोप किंवा मागणी करणारे नेते आपण पाहिलेले आहेत. त्यामुळे धसांच्या विरोधामध्ये षडयंत्र असा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा पंकजा मुंडे यांच्याकडे रोख जाण्याचं कारण आहे ते म्हणजे की पंकजा मुंडे यांनी जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई व्हायला हवी असं विधान तर केलेलं आहे, पण त्याचबरोबर धनंजय मुंडेंवर कशाही पद्धतीनं त्यांनी टीका केलेली नाही. दुसरीकडे मला आधी सुरेश दादा हे शिवगामी म्हणायचे असा उल्लेख स्वतः पंकजा मुंडे यांनी एका कार्यक्रमामध्ये जेव्हा devendra fadnavis होते त्याच वेळेस सुरेश धसांच्याबद्दल केलेला आहे आणि तिथं त्यांनी ज्या पद्धतीनं सुरेश धसांना टोले लगावलेले आहेत त्याच्यावरनं राजकीय वैर हे या दोन्ही नेत्यांमध्ये एका पक्षात असताना सुद्धा असल्याचं स्पष्ट होतं आणि म्हणूनच सातत्यानं रोख हा पंकजा मुंडेंकडे जातो. दरम्यान या सगळ्याच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं तक्रार ही सुरेश धसांकडनं केली जाते हे बघणं महत्त्वाचं आहे. पण सुरेश धसांनी केलेल्या या आरोपावरनं मात्र आता पुढे आणखीन बरीच राळ उठू शकते असं सुद्धा म्हटलं जात आहे. धसांच्या या आरोपाच्या अनुषंगानं आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर धसांनी आणखीन एक महत्त्वाचा आरोप केलेला आहे. त्यांनी असं मागणी केली आहे ती म्हणजे की जे आरोपी आहेत त्यांनी आपले मोबाईल हे कुठे ना कुठे फेकलेले आहेत. आता म्हणजे santosh deshmukh खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये सुरेश धसांनी आणखीन एक काल मागणी केलेली आहे, त्या मागणीकडे आपण वळणार आहोत. हे जे फेकलेले मोबाईल आहे त्याचा शोध लावण्यासाठी सायबर एक्सपर्ट्स असायला हवेत या टीममध्ये, अशी मागणी सुरेश धसांनी केलेली आहे. काल त्यांनी जेव्हा रश्मी शुक्ला यांची भेट घेतली त्यावेळेस त्यांनी ही मागणी केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या हत्यातल्या आरोपींनी स्वतःचे मोबाईल बंद करून ते गोदावरी नदीत किंवा इतरत्र फेकले आहेत, त्यामुळे तपासात काही अडचणी येत आहेत आणि त्यामुळेच आपण ही मागणी करत आहोत असं सुरेश धसांनी सांगितलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की santosh deshmukh खून प्रकरणाचा तपास करणाऱ्या SITच्या टीममध्ये 2 सायबर एक्सपर्ट असायला हवे, सायबर सेलचे 2 अधिकारी कर्मचारी असायला हवेत अशी मागणी आपण रश्मी शुक्ला यांच्याकडे केल्याचं सुरेश धसांनी सांगितलेलं आहे. यातला एक मोबाईल जर आपण पाहिला तर विष्णू चाटेचा मोबाईल अद्याप पावे तो मिळालेला नाही. विष्णू चाटेनं हा मोबाईल आपण नाशिकमध्ये फेकल्याचं कबूल केलेलं आहे. नाशिकमध्ये तो कुठे फेकला हे आपल्याला आठवत नाही असं सुद्धा विष्णू चाटेनं म्हटलेलं आहे. विष्णू चाटे हा santosh deshmukh खून प्रकरण आणि अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याच्याकडनं खंडणी मागण्याचं जे प्रकरण आहे या दोन्हीमध्ये आरोपी आहे. सध्या तो सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे. पण जे मोबाईल गायब आहेत, गहाळ आहेत, त्याच्या संदर्भामध्ये माहिती मिळवण्यासाठी सायबर एक्सपर्ट्सची मदत घेण्याच्या संदर्भातली मागणी ही सुरेश धसांनी केलेली आहे. अर्थात santosh deshmukh खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये झालेली धसांनी केलेली ही एक आणखीन महत्त्वाची मागणी आहे. त्याच्याच बरोबर आणखीन एक माहिती काल समोर आलेली आहे, जेव्हा सुप्रिया सुळे यांनी मस्साजोगमध्ये जाऊन मस्साजोगच्या ग्रामस्थांची भेट घेतली होती त्यावेळेस अगदी पहिल्यांदा ग्रामस्थांकडनं एक आरोप करण्यात आलेला आहे, तो म्हणजे की महिलेशी असलेल्या संबंधातून संतोष देशमुखांची हत्या झाली, खून झालं हे दाखवण्यासाठीचा कट हा आरोपींनी रचला होता असा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. आणि ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळेच हा जो त्यांचा कट आहे तो ग्रामस्थांनी उधळून लावल्याच्या संदर्भातली माहिती संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी काल सुप्रिया सुळे यांना दिली. काल अशा पद्धतीनं समोर आलेली ही नवीन माहिती आहे. संतोष देशमुखांचा जो मृतदेह आहे तो ॲम्ब्युलन्समध्ये टाकून तो कळंब इथं नेण्यात येत होता. तिथं एक महिला तयार करण्यात आली होती जी की संतोष देशमुखांनी आपल्याला छेडछाड केली आणि आपला विनयभंग केला असं सांगणार होती. तिला त्याच्या संदर्भासाठी त्या सगळ्यासाठीचे पैसे देण्यात आले होते आणि त्यासाठी संतोष देशमुखांचा त्या विनयभंग प्रकरणातनं संतोष देशमुखांना मारहाण झाली आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला असं दाखवण्याचा आरोपींचा प्रयत्न होता. पण ग्रामस्थांनी सुद्धा ॲम्ब्युलन्सच्या मागे घातलेली गाडी, पोलिसांचा असलेला ताफा या सगळ्यामुळे ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आणि ग्रामस्थ तिथं असल्यामुळेच हा कट उधळून लावला गेला असा आरोप जो आहे तो धनंजय देशमुख यांच्याकडनं करण्यात आलाय. काल सुप्रिया सुळे यांच्यासमोर ही माहिती देण्यात आली. पहिल्यांदाच अशा या प्रकरणामध्ये अशी माहिती समोर आलेली आहे. विशेष म्हणजे धनंजय देशमुख यांनी काल असा सुद्धा दावा केलाय ते म्हणजे की ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांच्याकडे असलेले कागदपत्र आणि पुराव्यांपेक्षा जास्तीचे कागदपत्र आणि पुरावे आपल्याकडे आहेत असा दावा सुद्धा धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. तर एकंदरीतच बीड प्रकरणाच्या संदर्भामध्ये जी काही चर्चा आहे त्याच्याबद्दल आपण माहिती देण्याचा या बातमीमधनं प्रयत्न केलेला आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा तितकीच इंटरेस्टिंग आहे. जर आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीकडनं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यानं एक याचिका दाखल केलेली आहे मुंबई हायकोर्टामध्ये. विधानसभा निवडणुकीमध्ये संध्याकाळी 6 नंतर जे मतदान झालेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती द्यावी आणि ही निवडणूक रद्द करावी अशी मागणी करणारी ही याचिका आहे. या याचिकेचा स्वीकार झालेला आहे आणि या याचिकेबद्दलची सुनावणी सुद्धा काल कोर्टामध्ये झालेली आहे. या आधी झालेल्या सुनावणीच्या वेळेस हायकोर्टानं निवडणूक आयोगाला आदेश दिले होते ते म्हणजे या सगळ्या संदर्भामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करावं. पण काल निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्र सादर केलेलं नाहीये. निवडणूक आयोगाला प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी हायकोर्टानं 2 आठवड्यांचा अवधी दिला होता आणि त्याचबरोबर कालच्या सुनावणीची तारीख होती. कालच्या सुनावणीपर्यंत निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्र सादर केलं नव्हतं. त्यावेळेस ही जी संपूर्ण केस आहे ते लढवणारे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आणि वकील म्हणून जी केस हायकोर्टामध्ये लढवत आहेत त्या Prakash आंबेडकरांनी जर हायकोर्ट निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्र सादर केलेलं नसेल तर मग आपला युक्तिवाद ऐकून घ्यावा अशी विनंती कोर्टाला केली होती. त्यावर कोर्टानं जर निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्र सादर केलं नाही तर पुढच्या सुनावणीच्या वेळेस तुम्ही युक्तिवादाला तयार राहा असे निर्देश Prakash आंबेडकरांना दिलेले आहेत. आणि पुढची सुनावणी जी आहे ती 18 तारखेला होणार आहे.
त्या दृष्टीनं जर विचार केला, 18 मार्चच्या वेळेस होणाऱ्या या सुनावणीमध्ये युक्तिवाद होणार की निवडणूक आयोगाकडनं प्रतिज्ञापत्र सादर केलं जाणार हे बघणं महत्त्वाचं आहे. ही अत्यंत महत्त्वाची सुनावणी आहे, कारण वंचित बहुजन आघाडीनं कोर्टापर्यंत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. या व्यतिरिक्त राज्यातल्या इतर विरोधी पक्षांनी सुद्धा अशा पद्धतीनं मतदान वाढलेलं आहे, मतदानाचा टक्का वाढलेला आहे, मतदारांचा टक्का वाढलेला आहे असे आरोप केलेले आहेत. पण वंचित बहुजन आघाडीच्या एका कार्यकर्त्यानं संदेश मोरे यानं या संदर्भामध्ये याचिका केलेली आहे आणि ही याचिका कोर्टाकडनं स्वीकारण्यात सुद्धा आलेली आहे. विशेष म्हणजे कोर्टानं या सगळ्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी निवडणूक आयोगाला प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या संदर्भात सुद्धा सूचना केलेली आहे. त्यामुळे 18 मार्चची ही जी सुनावणी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. युक्तिवाद होतो की प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाकडनं सादर केलं जातं, याहीपेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे की जर निवडणूक आयोगानं प्रतिज्ञापत्र सादर केलं तर या संध्याकाळी 6 वाजल्यानंतरच्या मतदानाच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाचं म्हणणं, निवडणूक आयोगाची माहिती आणि निवडणूक आयोगाचं स्वतःच्या दृष्टीनं केलेल्या गोष्टी यांचा उलगडा त्या दिवशी कोर्टामधल्या सुनावणीमध्ये होऊ शकतो आणि म्हणूनच ही 18 मार्चची सुनावणी अत्यंत महत्त्वाची आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही सुद्धा साधारणतः कोर्टाशी निगडीत असंच हे प्रकरण आहे, पण पुन्हा एकदा निवडणूक आयोगाशी संबंधित असलेलं प्रकरण आहे. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरनं नाराजी व्यक्त केलेली आहे Rahul Gandhi आणि या नियुक्तीला विरोध सुद्धा Rahul Gandhi यांनी केलेला आहे. जी समिती आहे केंद्रीय निवडणूक आयुक्त नेमण्यासाठीची, त्या समितीच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये याचिका असताना असा निर्णय घेणं योग्य नाही, कारण सरन्यायाधीश त्याच्यामध्ये नाहीत. राज्याचे मुख्यमंत्री त्याचबरोबर राज्याचे विरोधी पक्षनेते यांच्यामध्ये आणि म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच Rahul Gandhi जे राज्याचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ते या निवडणूक आयोग नियुक्त करण्याच्या समितीमध्ये सुद्धा आहेत ते आणि अमित शहा यांच्यामध्ये सोमवारी रात्री एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये Rahul Gandhi यांनी या नियुक्तीबद्दल आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. Rahul Gandhi यांनी या सगळ्या संदर्भामध्ये नाराजी व्यक्त करत असतानाच सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण प्रलंबित असताना अवघ्या 48 तासामध्ये अशा पद्धतीनं निर्णय घेणं योग्य नाही अशा शब्दामध्ये आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. या संदर्भामध्ये Rahul Gandhi यांनी एक ट्वीट सुद्धा केलेलं आहे. राहुल गांधींचं हे ट्वीट अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यात त्यांनी थेट उल्लेख केलेला आहे आणि त्याचबरोबर प्रेस नोटच्या माध्यमातून काही गोष्टींचा उल्लेख सुद्धा केलेला आहे. Rahul Gandhi यांच्या या ट्वीटमध्ये Rahul Gandhi यांनी म्हटलेलं आहे, during the meeting of the committee to select the next election commissioner I presented a dissent note, dissent म्हणजे नकार, माझा विरोध असल्याचा नोट जी आहे to the PM and Home Minister that stated the most fundamental aspect of an independent election commission free from executive interference is the process of choosing the election commission and chief election commissioner. मी माझ्या नाराजीचं, माझ्या नकाराचं पत्र हे पंतप्रधान आणि जे गृहमंत्री आहेत त्यांच्या बैठकीमध्ये दिलेलं आहे आणि कशा पद्धतीनं इलेक्शन कमिशनचे चीफ आणि चीफ इलेक्शन म्हणजे प्रमुख निवडण्याच्या संदर्भातली प्रक्रिया आहे याच्याबद्दल उल्लेख करत by violating the Supreme Court's order and removing the Chief Justice of India from the committee, या समितीमध्ये म्हणजे निवडणूक आयोग च्या आयुक्तांच्या नियुक्तीच्या संदर्भामध्ये जी समिती नेमण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये चीफ जस्टिस यांना काढून टाकणं, जे ते समितीत असणं अपेक्षित आहे त्यांना काढून टाकल्यानंतर निवडणूक आयुक्तांची निवड करणं, त्यांच्या त्या निवडीबाबतचा निर्णय घेणं हे चूक आहे. निवडणूक आयोग म्हणजे सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशाच्या उल्लंघन आहे असं Rahul Gandhi यांनी इथं म्हटलेलं आहे. तसंच त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की the Modi government has exacerbate the concerns of hundreds of millions of voters over the integrity of our electoral process. आपली ही जी लोकशाही पद्धतीनं निवडण्याची जी प्रक्रिया आहे त्याचं सुद्धा उल्लंघन केलेलं आहे, त्याचा सुद्धा अपमान हा मोदी सरकारनं केलेला आहे. As the LOP, it is my duty to uphold the ideals of Babasaheb Ambedkar and the founding leaders of our nation and hold the government to account. जे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत त्याच्यानुसार गोष्टी घडायला हव्यात यासाठी काम करणं ही माझी जबाबदारी आहे लोकसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून. It is both disrespectful and discourteous for the PM and HM to have made a midnight decision to select the new CEC. अशा पद्धतीनं मध्यरात्री घेणं हे अत्यंत अपमानास्पद आहे, म्हणजे मध्यरात्री निवडणूक आयुक्ताची निवड करणं हे अपमानास्पद आहे असं सुद्धा Rahul Gandhi यांनी म्हटलेलं आहे. When the very composition of the committee and the process is being challenged in the Supreme Court and is due to be heard in less than 48 hours. जेव्हा की सुप्रीम कोर्टामध्ये या समितीच्या संदर्भामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या याचिकेवर 48 तासांमध्ये सुनावणी म्हणजे 48 तासांमध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे, असं असताना सुद्धा हा निर्णय घेणं हे चुकीचं आहे असं Rahul Gandhi यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये एक प्रेस नोट सुद्धा काढलेली आहे आणि त्यात सुद्धा आपली नाराजी असल्याचं व्यक्त केलेलं आहे. एकंदरीतच केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड हा अगदी सुरुवातीपासून चर्चेचा, नाराजीचा आणि वादाचा मुद्दा राहिलेला आहे. आज तो पुन्हा एकदा अशा पद्धतीनं राहुल गांधीच्या पत्रामुळे आणि ट्विटमुळे समोर आलेला आहे. आता केंद्रीय निवडणूक जे आयुक्त आहेत त्यांच्या निवडीच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये काय आदेश दिले जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. पण अशा पद्धतीनं याच्याही आधी या निवड समितीमध्ये सरन्यायाधीशांच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर या सगळ्या निवड प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीनं कोण कोण असायला हवं याच्या संदर्भामधला वाद झाला होता. आता सरन्यायाधीश तिथं असणं अपेक्षित असताना सरन्यायाधीशांच्या व्यतिरिक्तच सरन्यायाधीश नसतानाच झालेली निवड हा आक्षेपाचा मुद्दा ठरलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये काय आदेश दिले जातात ह्या निवड समितीला, त्याचबरोबर केंद्र सरकारला, हे बघणं महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या MumbaiTak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.